मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंची वर्षानुवर्ष सत्ता होती. एकमेकांना पाण्यात पाहणारे दोन ठाकरे बंधू आज एकत्र येताना दिसत आहेत. सोशल मीडियावर प्रचंड उत्साह आहे. भाजप विरोधी मतदारांना त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. पण खरा प्रश्न असा आहे की फक्त कौटुंबिक एकी दाखवून मुंबई महानगरपालिका जिंकता येईल का? आपण यावर आज बोलूया, कारण सगळ्या मीडियावरती ठाकरे बंधूंविषयी भरपूर सकारात्मक पोस्ट दिसत आहेत. या पोस्ट लोकांना एक आशावाद देत आहेत की महानगरपालिका फक्त कौटुंबिक एकी दाखवून जिंकता येईल. पण रियालिटीमध्ये जर विचार करायचा झाला तर मुंबई महानगरपालिका सोशल मीडियावरती सकारात्मक बातम्या देऊन किंवा कमेंट करून जिंकता येत नाही. मुंबई जिंकली जाते ती वॉर्ड्समध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये, मध्यमवर्गीय सोसायट्यांमध्ये, बूथ लेवलच्या कामातून. आणि.